इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. IPL 2024साठी मुंबई इंडियन्स संघाने अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्याला कर्णधार केल्यामुळं मुंबईचे आणि खास करून रोहित शर्माचे चाहते संताप व्यक्त करत आहेत. सोशल मीडियावर याबाबत अजूनही उलटसुलट चर्चा सुरूच आहेत. विंडो ट्रेडमधून मुंबईने हार्दिकला विकत घेतलं आणि थेट कर्णधारसुद्धा करून टाकलं. त्यामुळे ज्या रोहितनं मुंबईला मोठा संघ बनवला त्याच्यावर कुठेतरी अन्याय झाल्याची भावना क्रिकेट वर्तुळात सुरू आहे. परंतु आता रोहित शर्माच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण तुमचा लाडका रोहित पुन्हा एकदा मुंबईच्या कप्तानच्या रूपात दिसू शकतो. कसं ते जाणून घेऊया. रोहित शर्माने आतापर्यंत मुंबईच्या संघाला तब्बल 5 वेळा IPL champion केलं आहे. मात्र गेल्या 3 सीझनमध्ये मुंबईला खास म्हणावी अशी कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळे मुंबईने थेट रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवून हार्दिक पांड्याला कर्णधार केलं. मात्र हार्दिक अजूनही दुखापतग्रस्त आहे. अशी परिस्थिती सुरुवातीच्या काही सामन्यांना त्याला मुकावं लागू शकतं. त्यामुळे सुरुवातीच्या काही सामन्यांसाठी मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा रोहितला कर्णधार करू शकते. रोहित तयार नसेल तर सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह यांचा पर्यायसुद्धा मुंबईच्या समोर आहेच. विश्वचषक स्पर्धेत हार्दिकला दुखापत. नुकत्याच पार पडलेल्या विश्वचषक स्पर्धेत हार्दिक पंड्याला दुखापत झाली होती. भारत आणि बांगलादेश यांच्यातील सामन्यावेळी हार्दिकच्या अँकलला दुखापत झाली होती आणि यानंतर तो संपूर्ण स्पर्धेतूनच बाहेर पडला होता. अँकलमधील एक लिगामेंट फाटल्यानं हार्दिक पांड्याला पुन्हा एकदा मैदानात उतरायला उशीर लागू शकतो. त्यामुळे हार्दिक सुरुवातीच्या काही सामन्याला मुकू शकतो. अशावेळी मुंबई इंडियन्सचे नेतृत्व पुन्हा एकदा रोहित शर्माच्या हाती येण्याची शक्यता आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.